नमस्कार. फ्रेंड्स ग्रुप सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, बचपन से मित्रमंडळ, सिटी बॉईज मित्रमंडळ आयोजित भव्य दिव्य अशा या गणेश उत्सवाच्या निमित्ताने वर्ष 21 माझे सन्माननीय मित्र कुमारदादा गोळे पाटील, तानाजीभाऊ चव्हाण, सागरभाऊ चव्हाण, ऋषिकेश दादा शेलार, निखिल शिंदे, तसंच नंदरदेव शहा, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी आणि ओंकार आपल्या मित्रमंडळाचे देखील सर्व सहकारी. आज मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की 21 वर्ष या ठिकाणी आमच्या तरुण मंडळाचं झालंय. गेल्या 10 ते 12 वर्षापासून नवी मुंबई आणि या ठिकाणच्या परिसरामध्ये तिरुपती ग्रुप आणि आमचे सर्वच मित्रमंडळ आम्ही नेहमीच या ठिकाणी येत असतो. यंदा कुमार भाऊंनी मला विशेष करून या ठिकाणी आमंत्रित केलं आणि प्रमुख उपस्थित म्हणून बोलवलं. त्या मला यायला थोडा उशीर झाला, त्यामुळे देखील मी आपले सर्वप्रथम मी दिलगिरी व्यक्त करतो. मात्र मला विशेष असं सांगायचं की कुमार भाऊंनी आणि त्यांच्या सर्व सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करत की सामाजिक कार्याचा एक वेगळा असा झेंडा रोवण्याचं काम या ठिकाणी मंडळ दरवर्षी करत असतं. कुठल्याही प्रकारचं आपल्यामुळे कुठल्याही जाती धर्माला त्रास होणार नाही. सर्व जाती धर्माचे मित्रमंडळ एकत्र येऊन या ठिकाणी हा गणेशोत्सव साजरा करतात. अतिशय चांगला मेसेज देण्याचं काम करतात. खऱ्या अर्थाने कुमार भाऊ आणि त्यांच्यासारखे सर्व मित्रमंडळी जोपर्यंत आपल्या भारताच्या धर्तीवरती जन्म घेतील, निश्चित प्रकारे मी आपल्याला सांगेल की चांगला मेसेजच नाही तर खरा समाज घडल्याशिवाय, खरा खरा युवक घडल्याशिवाय राहणार नाही. मला विशेष सांगायचे, सर्व व्यापारी असतील किंवा सर्व भाजीवाले व्यापारी असतील, सर्वच व्यापारी आणि त्या ठिकाणी या बाजारपेठेतील प्रमुख मान्यवर आणि सर्वच वडीलधारी व्यक्ती, सगळे लोकच या बचपनसे मित्रमंडळाला आणि आमच्या फ्रेंड्स ग्रुपला अतिशय चांगलं असं मोलाचं सहकार्य करतात. या ठिकाणी मला सांगायचं की हे अतिशय सुंदर असं नियोजन, महाप्रसादाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी आमच्या मित्रमंडळाने यावर्षी आयोजित केला. खऱ्या अर्थाने असा जर आपल्या भोवती जर कोणी एक होतकरू युवा असेल किंवा आपले जे युवक असतात त्यांनी जर मनापासून असं मन लावून आपल्या या देवी देवतांच्या धार्मिक कार्यक्रमामध्ये सामाजिक कार्यक्रम हाती घेतला तर निश्चित प्रकारे खऱ्या अर्थाने आपल्या महाराष्ट्राचा झेंडा हा संपूर्ण देशामध्ये रवल्याशिवाय राहणार नाही. मी या ठिकाणी माझा परिचय देतो. माझं नाव अब्दुल भैया शेख, मी राहणार नेवासा आणि या निमित्ताने मी येताना मला उशीर होण्याचं कारण की नेवासा मतदारसंघामध्ये मी निवडणुकीची तयारी करतोय आणि त्या ठिकाणचं जे एक शिष्टमंडळ मला भेटण्यासाठी काही अडीअडचणीसाठी या ठिकाणी थांबलं होतं, तर त्यांना वेळ दिला, त्यानंतर मी इकडे आलो, त्यामुळे थोडासा मला वेळ झाला. माझं सामाजिक कार्यात काम करत असताना मी नेहमीच प्रथमतः हे लक्षात ठेवतो की सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन आपण काम केलं पाहिजे. आणि या निमित्ताने कुमार भाऊंनी मला इथे बोलवलं. त्यांचे सर्व फ्रेंड्स ग्रुप, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे, बचपनसे मित्र मंडळाचे, सिटी बॉईज मित्र मंडळाचे सर्व सहकारी त्यांचं मी मनापासून अभिनंदन करेन आणि आभार व्यक्त करेन. या सौरभदादा ऋषिकांतजी शिंदे युवा मंचाचं, महाराष्ट्र राज्य विघ्नहर्ता नवरात्र मंडळाचं, त्याचबरोबर आमच्या सेक्टर 17चे सर्वच मित्रमंडळी, जय शिवराय प्रतिष्ठानचे सर्व मित्रमंडळी, one side group, one side beats, Hindavi Swarajya Pratishthan, city unisex salon, Swarajya arts, Morya group, the rare collection, Rajmudra men's and sari, Rubab men's wear आणि मेहफिल कट्टा, आमचे सर्व सहकारी यांनी मिळून जे हे योगदान दिलं त्यांचं देखील मनापासून अभिनंदन करेल आणि मला या ठिकाणी बोललो त्याबद्दल आभार व्यक्त करेन. धन्यवाद.
दरवर्षीप्रमाणे फ्रेंड्स ग्रुपचे इकडे दर्शनाला आम्ही येतो. आमचे मित्र श्री कुमार भाऊ गोळे हे आपले मित्र दरवर्षी बोलवतात, त्याप्रमाणे यंदाही आम्ही गणपतीच्या दर्शनाला आलेलो आहे. थोडक्यात.
आज या ठिकाणी सालाबादप्रमाणे फ्रेंड्स ग्रुप राजाचा दर्शनाच्या निमित्तानं आमचे प्रमुख पाहुणे म्हणून अब्दुल भैया शेख नेवासावरून खास आमंत्रित करण्यात आलं आणि तसेच आमचे दुसरे बाबाबाई समाजसेवक ठाणे बचपनसे ग्रुपचे अध्यक्ष आमचे चांगले मित्र पप्पूबाई, संस्थापक अध्यक्ष फ्रेंड्स ग्रुप राजाचे आमचे मित्र कुमारदादा गुळे, तसंच स्वराज्य प्रतिष्ठानचे सहसचिव आमचे मित्र जगदीशदादा, म्हणजे सर्वच मान्यवर आणि सर्वच आमचे मित्र सगळे सोयरे. आज फ्रेंड्स ग्रुप राजाची सालाबादप्रमाणे सत्यनारायणची महापूजा असताना खास निमंत्रित केलेले आमचे अब्दुल भैया खास नेवासावरून दर्शनासाठी आले. ते येणाऱ्या काळामध्ये विधानसभेची चांगल्या प्रकारे म्हणजे आता येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमुळे त्यांचं प्रचाराचं छोटं मोठं कामकाज सर्व चालू झालेलं आहे. आणि हे चालू होत असताना भैया तुम्हाला 21 वर्ष झाली, 21 वर्ष या मंडळाचं स्वरूप मूळ हे म्हणजे खूप वेगळ्या कालांतरांचं आहे. याला फ्रेंडचा राजा ज्याला पावतो तर त्याला मनापासूनच त्याला माहीत असतंय. आणि त्याच्यातला माझा एक प्रसंग असा आहे, सांगायचं म्हटलं भैया आज तुम्ही आला एवढ्या लांबून म्हणून मी सांगतो की आज नामदेव गोरे हे हो मुंबईमध्ये असताना 35 वर्षाचा म्हणजे लहानाचा मोठा झालेला आहे आणि या राजाची काय कृपा असते आणि काय तनमन धनातनं त्याला सांगितलं जातं हे फक्त तुम्हाला येणाऱ्या काळात येणाऱ्या वेळात हे तुम्हाला माहितीच पडेल. आणि राहिली गोष्ट भैया, तुम्ही आमदारकीसाठी लढताय. आज बाबाराजे प्रतिष्ठान असू दे, स्वराज्य पक्ष असू दे, आमचं कुमारदादा असू दे, पप्पूदादा असू दे, परत आमचं बाबाबाई आहेत, म्हणजे तुम्हाला किती ताकद पाहिजे, किती ताकद लावायचे आणि कसं करायचं हे सर्वकडे आपलं काम होतच असतं आणि ते 100% करू. आणि तुम्ही सर्व इथं आल्याबद्दल तुमचा पुन्हा एकदा मी आभार मानतो. आणि येणाऱ्या काळामध्ये पुढल्या वर्षी तुम्ही इथं याल तर फक्त आमदारकीचा लोगो लावूनच याल गाडीवरती. ही मी तुम्हाला आज शाश्वती देतो. बाबाच्या चरणी विनम्र अभिवादन करतो. आणि आमचे तसेच दुसरे मित्र आनंदभाई यांचं योग वेळोवेळी मार्गदर्शन असतं. आणि आनंदभाईंना कधी फोन करा, कधी काय करा, रात्रीचा 24/7 टेक्निकल सपोर्ट आमचे ते बाई सोबतच असतात. म्हणजे कुमारदादा म्हणले की, पप्पूदादा म्हणले की नुसती यंत्रणा असते. इथं यंत्रणा कशी फिरते, काय फिरते, ह्याचा मागची ताकद असेल तर फ्रेंडचा राजाचा ग्रुपची ताकद असेल. फ्रेंडचा राजा काय आहे काय नाही ते येणाऱ्या काळात फक्त तन आणि मन आणि धन. लोक कसं असतात की हाती निघाले की सगळं म्हणजे कृत्य होतच असतं, मग आपल्याला ते करायचं नाही. परंतु येणारा काळ असा असेल, येणारा म्हणजे जे पण असेल ते योग्यच असेल. परंतु तुम्ही इथं सर्वजण आलात, सर्वांनी बाप्पाचं दर्शन घेतलं, सर्व काय गोष्टी केल्या आणि अशाच प्रकारे येणाऱ्या काळामध्ये आमचा फ्रेंड्स ग्रुपच्या राजाला सतत सहकार्य तुमचं लाभतच असतं आणि लाभल अशी मी आशा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.